सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून पुरुषोत्तम बाजीराव जाधव सन 2024च्या वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून सामोरे जात आहेत. वाई तालुक्यातील राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सुरूर, कवठे, आनेवाडी, जोशी विहीर, शिरगाव, बेलमाची, किकली, जांब, खडकी, उडतारे या गावांमध्ये पुरुषोत्तम जाधव यांच्या गावभेट दौऱ्याला प्रचंड प्रतिसाद मिळत असून सर्वसामान्य जनतेचा पुरुषोत्तम जाधव यांना पाठिंबा मिळत आहे. वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तनाची लाट असून येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बदल झालेला दिसून येणार आहे. सर्वसामान्य घरातील वारकरी आपल्या हक्काचा माणूस म्हणून पुरुषोत्तम जाधव यांना वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघात चांगली पसंती मिळत आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.